म्हटलं की तिथं गाणारे वाजवणारे असे रसिक असले पाहिजे, एका चढ एक असले पाहिजे. पण मला आनंद एका गोष्टीचा आहे की गाणारे जेवढ्या आवडीनं गातात, ऐकणारे सुद्धा तेवढ्या आवडीनं ऐकतात. विठ्ठल विठ्ठल. आज कीर्तनाला आल्यानंतर एका वेगळ्या विषयाला हात घालण्याची माझी मानसिकता होती, परंतु इथे आल्यानंतर जेव्हा मला कळालं की सव्वीस सत्तावीस वर्ष गावातल्या सप्ताहाला झाली आणि आज एकादशीचा दिवस आहे, त्याच्यामुळे अभंग निवडला माऊली ज्ञानेश्वर महाराजांचा. अत्यंत सामान्य पातळीवर आयुष्य जगणाऱ्या सुद्धा माणसाला समजेल उमजेल असा अभंग. ज्याला ज्याला परमार्थ करू वाटतो, ज्याला ज्याला भक्ती करावीशी वाटते, त्याला त्याचं सूत्र कळालं पाहिजे. जसं त्या म्हाताऱ्या बाबानं चुकीचा धातू हातात घेतल्यामुळे त्याला प्राण गमवावा लागला, तसं आम्हाला सुद्धा परमार्थ करताना काय करावं लागेल, आधी सूत्र समजून घ्यावं लागेल. महाराजांनी आता गाऊन दाखवलेल्या पहिल्या चरणामध्ये माऊली म्हणतात, भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती आणि बळे विन शक्ती बोलू नये.
बोलू नये.
माऊलींचा उत्तरार्ध असा आहे की बोलूच नाही, बोलूच नका. बाकी चर्चा करायचं तर लांबच, अंगात बळ नसेल तर शक्तीच्या गोष्टी बोलूच नका. माऊली ज्ञानोबरायांचं उदाहरण विश्व हे फार व्यापक आहे. मला माऊलींच्या अभंगावर अलीकडल्या काळात बोलणं महत्वाचं का वाटतं याचं कारण आहे, माऊलींची जी भूमिका आहे ती आईपणाची आहे. कशाची? आईपणाची. एक सांगू का, महिला वर्गाची उपस्थिती जास्त आहे आज म्हणून बोलतो, घरातली कोणतीच गोष्ट वाया जाणार नाही याची काळजी घरात कोणाला असते?
आईला.
तुम्ही काय बोलायचंच नाही ठरवलंय का? कमी यायच्या आधी भांडणं बिंडणं झाल्यात तुमची? असे का बघताय माझ्या कमी? बरं आहे ना दिसायला? कावल्यावानी का बघताय माझ्याकडे? तुम्हाला एक गोष्ट लक्षात आधी आणून देतो की इथं मी तुमच्याशी संवाद साधायला आलोय. हे कशाचं व्यासपीठ आहे? संवादाचं व्यासपीठ आहे. महाराज, अगोदर लोकांना ह्या गोष्टी सांगितल्या पाहिजे की या व्यासपीठाचा जो अधिकार आहे तो त्यांच्या उपयुक्ततेचा आहे, त्यांच्या हिताचा आहे. ते आम्ही लक्षात आणून दिलं पाहिजे. मी एकट्याने बोलायचं, ह्यांनी म्हणायचं खरंय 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 खरंय, याला अर्थ नाही. हे कशाचं व्यासपीठ आहे?
संवादाच.
भगवद्गीतेच्या प्रत्येक अध्यायाच्या शेवटी एक ओळ आम्हाला वाचायला मिळेल, श्री कृष्णार्जुन संवादे. म्हणजे काय? कृष्णाचा आणि अर्जुनाचा झालेला संवाद.
संवाद.
मग हे व्यासपीठ कशाचं आहे? संवादाचं आहे. मग तुमचा आणि माझा काय झालं पाहिजे?
संवाद.
ज्या पद्धतीने तुम्ही माझ्याकडे बघताय फार फार तर वाद होईल आपला, संवाद होईल असं वाटत नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला माऊलींच्या बाबतीत जी सांगायची ती अशी की माऊलींची भूमिका ही आईपणाची आहे. आणि घरातली कोणतीच गोष्ट वाया जाणार नाही याची काळजी घरात कोणाला असते? आईला असते. मग जशी घरातली अर्धी भाकर सुद्धा वाया जाणार नाही याची काळजी ही आई घेते, तसं आपल्या आयुष्यातला एकही क्षण वाया जाऊ नये याची काळजी घेणारी आई म्हणजे माऊली ज्ञानेश्वर महाराज. विठ्ठल विठ्ठल.
माऊलींचं हृदय हे आभाळा एवढं मोठं आहे, म्हणून अलीकडल्या काळात तरुण पिढीने माऊली ज्ञानेश्वर महाराजांना मित्र समजून त्यांचा विचार स्वीकारला पाहिजे. मी हे फार जबाबदारीने आणि अभ्यासानं बोलतोय. आमचा सगळ्यात मोठा वारकरी संप्रदायातल्या लोकांचा गुन्हा आणि अपराध जर काय घडला असेल तर तो हा, आम्ही ज्ञानोबा तुकोबारायांना संत म्हणालो, त्यांच्या पायावर डोकं टेकवलं आणि त्यांना देव्हाऱ्यात कुलूप बंद करून कोंडून ठेवलं. आम्हाला ज्ञानेश्वर महाराजांना मित्र समजता आलं नाही, आम्हाला जगद्गुरु तुकाराम महाराजांना मित्र करता आलं नाही, आम्हाला महाराष्ट्रात जेवढी थोर महापुरुष होऊन गेली त्यांना आम्हाला आमच्या आयुष्याशी जोडता आलं नाही. इथं आमच्या आयुष्याचा खऱ्या अर्थानं घात झाला, इथं आमचं नुकसान झालं. मला थोर महापुरुषांची यादी तुमच्या समोर वाचून दाखवण्याची गरज नाही, परंतु माझ्या अभ्यासात आलेल्या गोष्टींच्या आधारे मला सांगायचं झालं तर बाराव्या शतकापासून ते आत्ता एकविसाव्या शतकापर्यंत ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राच्या प्रबोधनाच्या चळवळीमध्ये मोठा वाटा दिलेला आहे या सगळ्यांनी अभ्यासानं आणि स्वकर्तृत्वानं स्वतःचं आयुष्य सजवलंय. त्यावेळेस कोणत्या योजना नव्हत्या. आता या स्त्रियांसाठी ज्या ज्या योजना आलेल्या आहेत, लाडकी बहीण असेल किंवा स्त्री सबलीकरणासाठी असेल किंवा स्त्री शक्तीच्या सामर्थ्याला उदात्तीकरणाला बळ देण्यासाठी ज्या योजना आहेत त्या त्या काळात नव्हत्या. त्या त्या काळात त्या स्त्रियांनी काय केलं, स्वतःच्या आयुष्याची जबाबदारी स्वतः घेतली. राजमाता जिजाऊ जर शिवाजी महाराजांना जन्म देण्याच्या संबंधानं त्यांनी प्रयत्न केले नसते तर शिवाजी महाराज जन्माला आले नसते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास माहीत असलेल्या प्रत्येक माता भगिनीने एक लक्षात घेतलं पाहिजे, ज्या ज्या वेळेस आपल्या घरावर संकट येईल, ज्या ज्या वेळेस आपल्या पुढच्या पिढीवर संकट येईल आणि ज्या ज्या वेळेस आपल्या कुटुंबाचं भविष्य आपल्याला संकटात दिसेल त्यावेळेस आपल्या प्रत्येक घरातल्या प्रत्येक स्त्रीला वेळ आल्यानंतर अहिल्यादेवी व्हावंच लागेल हा निर्धार केल्यानंतर आयुष्य यशस्वी होतं. असं वरवर बोलून होत नाही, वरवर त्यांच्या जयंत्या साजऱ्या करून होत नाही. शिवाजी महाराजांचे किती मोठे पुतळे उभे केले आणि किती जयंत्या जोरात साजऱ्या केल्या तरी त्यांचा विचार जोपर्यंत आयुष्यात येत नाही तोपर्यंत हाताला काही लागणार नाही. आणि या संबंधानं मला महत्वाचा मुद्दा असा स्पष्ट करायचा आहे की माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या अभंगावर विचार ऐकण्याचा नैतिक अधिकार आम्हाला तेव्हाच मिळेल ज्या दिवशी माऊलींचं आयुष्य आम्ही एक मित्र म्हणून समजून घेऊ. विठ्ठल विठ्ठल. त्रास संतांना झाला, त्रास आपल्याला सुद्धा झाला. संकट आपल्याही आयुष्यात आली, संकट संतांच्याही आयुष्यात आली, पण फरक असा आहे, आमच्या आयुष्यात संकट आल्यानंतर आम्ही त्या संकटांचं भांडवल करत बसलो, रडत बसलो आणि संतांच्या आयुष्यात संकट आली, त्यांनी त्या संकटांचं सुद्धा सोनं करून दाखवलं. ज्या माऊली ज्ञानेश्वर महाराजांचा मी आज अभंग निवडला त्या माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या आयुष्यातली एकच गोष्ट अशी सांगून जाईल की ती गोष्ट ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आम्हाला आमचा आयुष्याचा दृष्टिकोन किती बदलणं गरजेचं आहे. इकडे लक्ष द्या. माऊली ज्ञानेश्वर महाराजांना ज्या वेळेस बाहेर पडावं लागलं त्यावेळेस त्यांच्या माता पित्यांचं छत्र त्यांनी गमावलं होतं, हे इथं बसलेल्या सगळ्यांना माहिती असेल. संन्याशाची पोरं म्हणून समाजानं हेटाळणी केली, विवंचना पदरी पडल्या, अवहेलना पदरी आली आणि आपल्या मुलांना समाज व्यवस्थेनं स्वीकारावं म्हणून माता पित्यांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं. आणि विठ्ठल पंतांनी रुक्मिणी मातेनं देहांत प्रायश्चित्त घेतल्यानंतर त्यांना असं वाटलं होतं की धर्मपीठाचा आदेश मानून आपण आपलं आयुष्य संपवल्यानंतर आपल्या मुलाबाळांना स्वीकारलं जाईल, पण समाज हा दुतोंडी असतो, गांडुळासारखा असतो. आई बापांनी देहांत प्रायश्चित्त स्वीकारून सुद्धा माऊलींना आणि भावंडांना समाजानं स्वीकारलं नाही. मला सगळा कथाभाग तुम्हाला माहितीये, माऊलींचं हृदय किती आभाळा एवढं मोठं होतं आणि का त्यांचा विचार आज गरजेचा आहे. एकच गोष्ट त्यांच्या आयुष्यात सांगितली तरी तुमच्या लक्षात येईल. बारा वर्षाची कोवळी मूर्ती, आई वडिलांना गमावलेलं आहे आणि मधुकरी मागण्यासाठी, भिक्षा मागण्यासाठी झोळी खांद्यावर घेतली आणि मधुकरी मागण्यासाठी माऊली ज्ञानोबाराय सिद्धपेठाकडून गोपाळपुऱ्याकडे निघाले. डोळ्यासमोर चित्र आणा, बाराव्या शतकातला काळ आहे, माता पित्यांचं छत्र हरवलंय, घरी भाऊ बहीण वाट पाहतायत, आता काय करायचंय, मधुकरी आणायची आणि सगळ्यांना सोबत घेऊन जेवण करायचंय. सिद्धबेटामध्ये पर्णकुटी करून ही चारही भावंड राहत होती. एक दिवस सकाळी असा उजाडला की माऊली ज्ञानेश्वर महाराज झोळी घेऊन सिद्धबेटाकडून गोपाळपुऱ्याकडे याला मधुकरी मागण्यासाठी निघाले. मला आळंदीला जाणाऱ्या इथं जर कोणी वारकरी असतील तर त्यांना नव्यानं सांगण्याची गरज नाही की सिद्धबेट कोणता आणि गोपाळपुरा कोणता. आणि ज्याला गोपाळपुरा माहिती नाही, सिद्धबेट माहिती नाही, त्यांनी स्वतःला वारकरी म्हणून घेऊ नये. ज्यांच्या ज्यांच्या गळ्यात माळ आहे, ज्यांच्या कपाळावर बुक्का आहे आणि जे स्वतःला हबप म्हणून घेणं घेण्यास इच्छुक आहेत त्यांना काय पाहिजे? सिद्धबेट माहिती पाहिजे, त्यांना आळंदी माहिती पाहिजे, त्यांना देहू माहिती पाहिजे, त्यांना किंबहुना वारकरी संप्रदायाशी संबंधित ही प्रमुख ठिकाणं माहिती पाहिजे. डोळ्यासमोर चित्र आणा, बारा वर्षाची कोवळी मूर्ती माऊलींची, झोळी घेतली, मधुकरी मागायला गोपाळपुऱ्याकडे निघाले. गावातल्या लोकांनी माऊलींना येताना बघितलं आणि दारं खिडक्या आदळून बंद केली. बरं, दारं खिडक्या आदळून बंद करेन आणि तेवढ्यावर थांबल हा समाज कसला? माऊलींना येताना बघितलं आणि तत्कालीन समाजकंटकांच्या पोरांनी, तिथं विटू दांडू खेळणाऱ्या पोरांनी काय केलं, माऊलींच्या अंगावर माती फेकली. काय केलं?
माती फेकली.
माती फेकली. मी फेकली म्हणले बरं का, उडाली नाही म्हणलं, फेकली. माऊलींच्या आणि आपल्या आयुष्यातला फरक जर स्पष्ट करायचा असेल तर एका गोष्टीचं मला उत्तर द्या. आत्ता वाडेकर महाराजांचं कीर्तन संपल्यावर तुमच्या प्रत्येकाला घरी जायची घाई होणार. घरी जाता जाता जर एखाद्या पोरानं मोटारसायकलने तुमच्या अंगावर चुकून माती उडवली, आता मी उडवली म्हणले, फेकली नाही, चुकून माती उडाली, काय चांगले चांगले अभंग येतील नाही का आपल्या तोंडात?
नाही.
तुम्ही असं विचार करा ना, जर चुकून जर आपल्या अंगावर माती उडाली, तुम्ही एखादा माणूस बघितलाय का एखाद्याच्या अंगावर माती उडाली आणि तो म्हणाला सुंदर ते ध्यान? तुम्ही बघितलंय का असं? तुम्ही महाराज मंडळीने तरी बघितलंय का एखाद्याच्या अंगावर माती उडाली आणि तो म्हणला असू द्या देवाची द्वारी?
झालंय का असं कधी? तुमच्या इस्त्री केलेल्या चांगल्या पांढऱ्या शुभ्र शर्टावर जर माती उडाली काय होईल? अशा दर्जेदार शिव्या तोंडात येतील का? आपल्याकडं ताकद आहे म्हणून शिव्या येतात ना तोंडात. मग मला एका गोष्टीचं उत्तर द्या, माऊलींकडे ताकद नव्हती का? ताकद किती होती? जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ आणि अंगी ऐसे बळ रेडा बोले. माणसाचं सोडा, सगळ्यात निर्बुद्ध प्राणी रेडा, त्याच्या मुखातून वेद वदवायला लावली एवढी ताकद. माती फेकणाऱ्यांचं वाटोळ करायला एक मिनिट सुद्धा लागला असता का? रेड्याला वेद वदवायला लावले, ही ताकद कमी झाली का? रस्त्यानं चालत असताना हायवेने गाडी आपली जर चालली असली आणि अचानक रस्त्यात एखादा रेडा आडवा आला, रेडा रेडा हल्या हल्या, तो रेडा जर आडवा आला त्याला कितीही तुम्ही हॉर्न दाबून ठेवा ते बाजूला सरत नाही. सगळ्यात जड बुद्धीचा प्राणी म्हणजे आणि गावात ज्याची जड बुद्धी आहे तो कोण?
रेडा. रेडा.
ज्यांचं मराठी चांगलं आहे त्यांना कळालं, बाकीच्यांनी जेवल्याशिवाय जाऊ नका. सगळ्यात जड बुद्धीचा प्राणी कोण? गाडीच्या आडवा आला तर त्याला किती हॉर्न दाबून धरा तो बाजूला सरत नाही. मग गाडी त्याच्या ढुंगणाला चिटकली की ते म्हणतो गाडी आहे का काय? एवढा जड बुद्धीचा प्राणी. मला एक सांगा, एवढा जड बुद्धीचा प्राणी असेल रेडा, तरी त्याच्या मुखातून वेद वदवायला माऊलीने लावले, ताकद कमी आहे का? कमी आहे का? मग ताकद इतकी असून सुद्धा माती टाकणाऱ्यांबद्दल माऊलीने अपशब्द वापरले का? नाही. माऊलीने काय केलं हा विचार महत्वाचा आहे. माऊलीने काय केलं? जेवढी माती त्या लोकांनी अंगावर टाकली होती ती सगळी माती जवळ घेतली, ती माती घेऊन पर्णकुटी घातली, ती माती जी अंगावर फेकली होती ती माती झोळीत घेतली, पर्णकुटी घातली, कुटीत गेले, ताटी बंद केली आणि जवळ आणलेल्या त्या मातीचा, सोबत आणलेल्या मातीचा एक दिवा बनवला, एक पंती बनवली. काय बनवली? मातीची एक पंती बनवली आणि ती पंती बनवून त्याच्यामध्ये ज्योत ठेवली, ज्योत पेटवली आणि ज्योत पेटवल्यानंतर जो प्रकाश पांडुरंगाच्या गाभाऱ्यात पडलेला माऊलींनी बघितला, त्या प्रकाशाकडे पाहून माऊलींनी पांडुरंगाला एकच प्रार्थना केली, माऊली ज्या मातीच्या पंतीमुळे जेवढा प्रकाश तुझ्या गाभाऱ्यात पडलाय, ह्या मातीच्या पंतीमुळे जेवढा प्रकाश तुझ्या गाभाऱ्यात पडलाय एवढाच प्रकाश त्या माती टाकणाऱ्यांच्या बुद्धीमध्ये पडू दे, त्यांच्या आयुष्याचं सार्थक होऊ दे. माती टाकणाऱ्यांचं वाटोळ होऊ दे असं माऊली म्हणाले का? जे खळांची व्यंकटी सांडो, हा काय शब्द आहेत माऊलींचे. जे खळांची व्यंकटी सांडो, पसायदानात आपण ऐकतो की नाही, जे खळांची व्यंकटी सांडो. खळ म्हणजे कोण? वाईट प्रवृत्तीचे लोक, ज्यांचा खळपणा वाढलाय त्यांचं काय वाटोळ होऊ दे नाही, तया सत्कर्मी त्यांचं मन सत्कर्मात रत होऊ दे. आज कीर्तन ऐकणाऱ्या प्रत्येक माणसानं हा निर्धार केला पाहिजे की आयुष्य जगत असताना जेव्हा आमचं पुढचं भविष्य ज्या तरुण पिढीच्या हातात आहे त्या तरुण पिढीने काय केलं पाहिजे, माऊलींचा हा विचार लक्षात घेतला पाहिजे की आम्हाला वाईट माणसं संपवायची नाहीये, त्या माणसातला वाईटपणा संपवायचा आहे. विठ्ठल विठ्ठल.
आणि माऊलींचा हाच दृष्टिकोन समाजासाठी फार महत्वाचा ठरला की काही वारकरी माऊलींजवळ गेले आणि माऊलींना प्रार्थना केली की माऊली आम्हाला परमार्थ करायचा आहे, आम्हाला भक्ती करायची. माऊली म्हणले तुम्ही भक्तीच्या बाबतीत परमार्थाच्या बाबतीत फार फार इच्छुक दिसताय, पण तुम्हाला जर भक्ती करायची असेल तर एक सूत्र पाळावं लागेल, भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती. बोलू नये, अंगात बळ असल्याशिवाय शक्तीच्या गोष्टी करता येत नाही. तसं अंतःकरणात शुद्ध प्रतीचा भाव असल्याशिवाय आम्हाला भक्तीच्या सुद्धा बाता मारता येणार नाही. पुन्हा एक वारकरी माऊली ज्ञानोबारायांना बोलला असावा, माऊली आम्हाला पांडुरंग, आम्हाला परमेश्वर लवकर कसा प्रसन्न होईल ते सांगा. माऊलींच्या लक्षात आलं ही मंडळी शॉर्टकट मारायच्या तयारीत आहे. त्यांना उत्तर माऊलीने अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये दिले.
हरिमुखे म्हणा हरिमुखे
कैसे दैवत.
कैसे दैवत प्रसन्न होत, कौशल दैवत.